नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत कोणतीही जास्तीची मेहनत न करता, तांदूळ भिजत न घालता घरातील तयार तांदूळाच्या पिठापासून मस्त खुसखुशीत असे तांदूळाचे बॉबी पापड. आपण बनवलेले तांदूळाचे बॉबी पापड विकतच्या बॉबी इतकेच चवीला छान लागतात. कोणालाही सहज जमेल इतकी ही पद्धत सोपी आहे. याआधी मी आपल्या चॅनलवर वाळवणाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. त्याची प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅसवर कढईमध्ये दोन कप पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम मी लो टू मिडियम केलेली आहे. आपण इथे एक कप तांदूळाचं पीठ घेणार आहोत. त्यासाठी दोन कप पाणी उकळत ठेवायचं आहे. यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि पाव टीस्पून पापडखार घालायचा आहे. पापडखार घातल्यामुळे पापड छान फुलून येतात. तुम्हाला जर पापडांची चव अजून वाढवायची असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा टीस्पून जिरं आणि दोन तीन कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्यांचा ठेचा करून यामध्ये घालू शकता. एक वेळ आपण चमच्याने ढवळून घेऊया, म्हणजे मीठ आणि पापडखार पाण्यामध्ये अगदी छान विरघळला जाईल. पापडखार पण थोडासा खार असतो, म्हणून आपण मीठ घालताना आधी थोडं कमीच घालायचं आहे. कोणताही वाळवणाचा पदार्थ करताना मीठ थोडं कमीच घालायचं. वाळवणाचे पदार्थ सुकल्यानंतर मीठ जास्ती होतं आणि पदार्थ खारट लागतात. आता आपण यामध्ये चाळून घेतलेलं तांदूळाचं पीठ घालूया. गॅसची फ्लेम लो करायची, थोडं थोडं पीठ घालायचं आणि चमच्याने अशा पद्धतीने मिक्स करत जायचं, म्हणजे पिठामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत. आता आपण यामध्ये सगळं पीठ घालूया. गॅसची फ्लेम लो आहे, गॅस बंद केलेला नाही आहे. आता चमच्याने अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित आपण हे पीठ मिक्स करून घेऊया. बॉबी पापड करण्यासाठी इथं मी फक्त एक कपच तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणून मी पीठ चमच्याने मिक्स केलं आहे. तुम्ही जर यापेक्षा जास्ती पीठ घेणार असाल तर लाटण्याने मिक्स करा, म्हणजे त्यामध्ये अजिबात गुठळ्या न होता पीठ अगदी छान मिक्स होतं. इथं मी बॉबी पापड करण्यासाठी रोजच्या वापरातलं भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसतील तर घरातील कोणतंही एक भांडं घ्या, त्या भांड्याने पीठ मोजून घ्या आणि त्याच भांड्याने दोन भांडी पाणी घ्या, म्हणजे पाण्याचा अंदाज अगदी बरोबर येईल. पाणी कमी होणार नाही किंवा जास्तही होणार नाही. कदाचित जर तुम्ही घेतलेलं तांदूळाचं पीठ खूपच जास्त जुन्या तांदूळाचं असेल तर पाणी थोडंसं कमी वाटत असेल तर बाजूच्या बर्नरवर आधी पाणी उकळत ठेवायचं आणि त्यातलं थोडंसं पाणी घालून तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. बघा, आपण इथे घेतलेलं पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे. पीठ व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. अजूनही गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. आता आपण लो फ्लेमवर यावर झाकण ठेवून पाच मिनिटं पिठाला वाफ काढून घेऊया. पाच मिनिटांमध्ये आपण झाकण काढून पीठ एकदा तळापासून ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे ते तळाला लागणार नाही. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता पिठाला अगदी मस्त वाफ आलेली आहे. पिठामध्ये अजिबात गुठळ्या शिल्लक राहिलेल्या नाही आहेत. कढईला जे पीठ चिकटून कोरडं झालेलं आहे ते आपण या पिठामध्ये घ्यायचं नाही आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि यावर बंद गॅसवर पुन्हा पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया आणि मगच पुढची तयारी करूया.
पिठाला बंद गॅसवर पाच मिनिटे वाफ काढून घेतल्यानंतर पीठ मी परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. पीठ अजूनही गरमच आहे. हे पीठ आपण गरम गरम असतानाच मळून घेणार आहोत. असं मी सपाट तळाचं उंच ग्लास घेतलेला आहे आणि त्या ग्लासच्या साहाय्याने असं पीठ आपण छान असं मळून घेणार आहोत. म्हणजे कुठे जर गुठळी शिल्लक असेल तर ती मोडली जाईल आणि पीठ छान मऊसूत होईल. म्हणजे जेव्हा आपण पापड करू तेव्हा ते मध्ये तुटणार नाहीत. आता इथं मी कमी प्रमाणामध्ये पीठ भिजवलेलं आहे म्हणून मी ग्लासच्या साहाय्याने असं पीठ मळून घेत आहे. पण तुम्ही जर जास्ती प्रमाणात पीठ भिजवणार असाल तर तुम्ही कॉटनचा स्वच्छ कपडा ओला करून घ्या आणि त्यामध्ये पीठ घेऊन छान असं मळून घ्या, म्हणजे पीठ अगदी व्यवस्थित मळलं जाईल. पीठ गरम असतानाच आपण मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ मी तीन ते चार मिनिटं मळून छान लवचिक करून घेतलेलं आहे. पिठाला मी एकही थेंब तेल लावलेलं नाही आहे. जर हाताला पीठ चिकटते असं वाटत असेल तर हाताला थोडंसं गार पाणी लावून घ्या आणि पीठ पुन्हा मळून घ्या. आता आपलं पीठ तयार आहे. आपण पुढची तयारी करूया. दोन्ही हातांना मी थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे आणि आता आपण तयार पिठाचे असे लांबट गोळे तयार करून घेऊया. आपल्याला हे पीठ चकलीच्या सोऱ्यामध्ये भरायचं आहे, त्यानुसार आपण याची गोळी तयार करूया. बॉबी पापड करण्यासाठी इथं मी चकलीचा सोऱ्या घेतलेला आहे. सोऱ्याला मी आतून पाणी लावून घेतलेलं आहे. तेलाचा थेंब अजिबात लावायचा नाहीये. आणि अशी चकती घेतलेली आहे. ही पापडीची चकती आहे. चकती पण मी पाण्यात बुडवून घेतलेली आहे. ती आपण या भांड्यामध्ये ठेवूया आणि तयार पीठ चकलीच्या सोऱ्यामध्ये अगदी घट्ट दाबून भरूया. म्हणजे जेव्हा आपण बॉबी पापड करू तेव्हा ते मध्ये मध्ये तुटणार नाहीत. पीठ भरताना अगदी हाताने घट्ट दाबून भरायचं आहे. सोऱ्या भरून झाला की आपण याला झाकण लावून घ्यायचं. बॉबी पापड वाळवण्यासाठी इथं मी प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे. कागदाला मी एकही थेंब तेल लावलेलं नाही आहे. आता आपण बॉबी पापड करून घेऊया. सोऱ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने पापड आपण करून घेणार आहोत. बॉबी पापड जसे तुम्हाला लहान किंवा मोठे आवडत असतील त्यानुसार तुम्ही करून घ्या. बघा, पीठ अजिबात मध्ये तुटत नाहीये. आता जरी हे बॉबी पापड तुम्हाला एकमेकांना चिकटलेले दिसत असतील तरीही एक ते दोन तासानंतर थोडेसे वाळल्यावर ते लगेचच मोकळे होतात. आपले सगळे बॉबी पापड घालून झालेले आहेत. आता जरी तुम्हाला हे पापड एकमेकांना चिकटलेले दिसत असतील तरी एक ते दोन तास वाळल्यानंतर ते आपण मोकळे करू शकतो. एकमेकांना अजिबात चिकटत नाहीत, सहज मोकळे होतात. हे बॉबी पापड पंख्याच्या हवेखाली अगदी सहज वाळले जातात. आता मी हे बॉबी पापड एक दिवस घरातच पंख्याखाली वाळवून घेणार आहे आणि नंतर दोन दिवस आपण हे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. ते वर्षभर सहज टिकतात. तुमच्याकडे जर दिवसभर ऊन असेल तर तुम्ही डायरेक्ट उन्हामध्ये वाळत घातले तरीही चालतील. तुम्ही पाहू शकता आपले बॉबी पापड अगदी छान वाळले गेलेले आहेत. एक दिवस मी घरातच पंख्याखाली वाळवलेले आहेत आणि त्यानंतर दोन दिवस दोन दोन तास उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. पापड अगदी छान वाळले गेलेले आहेत. तुम्हाला मी एक पापड तोडून दाखवते. बघा, अगदी मस्त कुडकुडीत झालेले आहेत. हे पापड असेच वाळले पाहिजेत तरच तळल्यानंतर ते छान फुलून येतात.
आता हे तयार पापड उन्हातून काढल्यावर थोडा वेळ गार होऊ द्यायचे आणि मग हवाबंद डब्यात भरून ठेवायचे. वर्षभर सहज टिकतात. आता आपण हे पापड तळून बघूया. बॉबी पापड करण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये तेल मीडियम फ्लेमवर मीडियम गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम ठेवलेली आहे. आता आपण थोडेसे पापड यामध्ये घालूया. बघा, अगदी काही सेकंदातच पापड मस्त असे फुलून आलेले आहेत. दुप्पट ते तिप्पट आकाराने झालेले आहेत. बघा, आपण बॉबी पापड करताना ते लांबट आकाराचे केले होते. तळल्यानंतर ते दुप्पट ते तिप्पट फुलतात, म्हणून आपण पापडमध्ये तोडूनच तळायचे आहेत. बघा, पापड किती मस्त फुलून येत आहेत. हे पापड विकतच्या बॉबी इतकेच चवीला छान लागतात. मुलांना बाहेरचं काहीतरी खाऊ देण्यापेक्षा कधीतरी असे हे बॉबी पापड तळून देण्यास काहीच हरकत नाही. तळून घेतलेले बॉबी पापड इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तळताना आपण एवढे तुकडे करून तळले होते, त्यानंतर ते किती मोठे फुललेले आहेत बघा. मी तुम्हाला यातील एक पापड तोडून पण दाखवते. बघा, अगदी मस्त खुसखुशीत असे आपले पापड झालेले आहेत. अशाच पद्धतीने हे तांदळाच्या पिठाचे बॉबी पापड तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडले तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.